बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
गोर बंजारा ज्ञानपीठ लदेणीगड मुंबई येथून बंजारा गौरव दिनानिमित्त आयोजित पंचसूत्री कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. याबाबत सविस्तर असे की, तीर्थक्षेत्र गोर बंजारा ज्ञानपीठ लदेणीगड मुंबई येथे हजारो भाविक भक्त आणि समाज बांधवांच्या उपस्थितीत पंचसूत्री कार्यक्रम आणि शेकडो नायक कारभारी यांचा सन्मान सोहळा उत्साहात संपन्न झाला. महानायक वसंतराव नाईक साहेबांनी 5 डिसेंबर 1963 रोजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा आपल्या हाती घेऊन समाजाचा स्वाभिमान उंचावला. हा पंचसूत्री कार्यक्रम पुढीलप्रमाणे. नंबर 1, चलो गोर राजसत्ता की ओर नारा बुलंद करणार आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढवणार. नंबर 2, ज्या पक्षात आहे त्या पक्षाशी प्रामाणिक राहणार. नंबर 3, गोर बंजारा धर्म, साहित्य, संस्कृती व विचार जपणार. नंबर 4, माझा देश माझा समाज हाच स्वाभिमान असणार. नंबर 5, शिकच शिकावच शिके राज घडावच या तत्वानुसार माझ्या समाजाची सुशिक्षित पिढी तयार करणार. या पंचसूत्रीनुसार कार्य केल्यास समाजाच्या अनेक समस्या सुटल्या जातील. त्याचबरोबर तांडा संस्कृतीमध्ये नायक कारभारी यांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. म्हणून आज 1 डिसेंबर रोजी धर्मगुरू जितेंद्र महाराज, धर्मनेता किसनभाऊ राठोड यांनी नायक कारभारी यांचा सन्मान केला. दर रविवारी गोर बंजारा ज्ञानपीठ येथे भाविकांची गर्दी असते. त्याप्रमाणे सकाळी सर्व देवी देवतांना महाअभिषेक भोग संपन्न झाल्यानंतर धर्मनेता किसनभाऊ राठोड यांच्या पॅलेस समोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या नियोजित पुतळ्याच्या सिंहासनाचे पूजन करण्यात आले. मंदिर परिसराची पाहणी करत सर्व भाविक भक्त बागेत रमून गेले. या ठिकाणी असलेल्या ध्यानधारणा तपश्चर्या रूमची देखील पाहणी करण्यात आली. गोरमाटी नसाब कट्ट्यावर बसून शेकडो नायक कारभारी यांनी विचारमंथन केले. राष्ट्रसंत रामराव बापू यांच्या पूज्य हस्ते खोदलेल्या विहिरीची पाहणी करून सर्वांनी दर्शन घेतले. त्यानंतर महानायक वसंतराव नाईक साहेब यांना अभिवादन करून त्यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. त्यानंतर सभागृहात नाईक साहेबांच्या कार्याचा गुणगौरव पार पडला. यावेळी या सोहळ्याचे मुख्य संयोजक तथा भिवंडी महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त, गोरबोलीचे गाढे अभ्यासक माननीय प्रकाश राठोड यांनी स्वागतपर प्रास्ताविक केले. राष्ट्रीय बंजारा परिषदेचे युवा प्रदेशाध्यक्ष श्रीमंतराजे चव्हाण, प्रेम किसनजी राठोड, राजकीय परिषदेचे कार्याध्यक्ष भिकनभाऊ जाधव यांच्यासह अनेक नायक कारभारी यांची मार्गदर्शनपर भाषणे झाली. धर्मगुरू महंत जितेंद्रजी महाराज यांनी शुभाशीर्वचनपर मार्गदर्शन केले. राष्ट्रीय प्रवक्ता मधुकर जाठोत यांनी आभार व्यक्त केले. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते संयोजक अनिल राठोड यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर पत्रकार कविराज चव्हाण, सुनील जाधव, अजू चव्हाण, गजू पवार, नुरासिंग आडे यांच्यासह शेकडो महिला व समाज बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय बंजारा परिषदेचे प्रवक्ता गोर मिथुन राठोड यांनी केले.
APN न्यूजसाठी arjun pawar, नूसावत, ज्ञानपीठ लदेणीगड, lodhivali, मुंबई.
APN news, सत्य आणि सकारात्मक.